तर सर्वांना स्वाभिमानी जय भीम. तर काल एक ब्लॉग टाकला होता आपण, एक छोटासा डॉग आपल्याला भेटला होता. त्याचे आई वडील, फॅमिली मिसिंग होती. तर तो एक महिन्याचा छोटासा बाळ आहे. तर तो आज आपण आपल्या घरी घेऊन आलो होतो, म्हणजे काल घेऊन आलो होतो. तर आज पण तो आपल्या घरी आहे बघा. तर आता शांततेत बसला है ना. तर आपण त्याला आता परत त्याच्या आईकडे घेऊन जाऊया, त्याच्या आईला शोधूया आणि त्याच्या आईकडे रिटर्न करू. तर आपल्याकडे पहिलेच एक टॉम आहे बघा, हा इथं बसला, हा बदमाश आहे बघा. हा तो खूप त्रास देतो हिला, खेळत राहतो, त्यामुळे हिला आपण जास्त ठेवू शकत नाही. म्हणून इथं आज हिच्या आईवडिलांना शोधू आणि त्यांना परत करूया. तर रात्री हा खूप घाण होता, थंडीमुळे आखडून होता. तर आज म्हणजे काल त्याची आंघोळ वगैरे केली आणि आपली इथं मस्त बेडशीटमध्ये झोपू घातलं त्याला. म्हणजे दीदी आहे ती, है ना. आज जाऊ आपण, हा, तुझ्या मम्मीकडे जाऊ, देतो तुला सोडून हा. तर चला मंडळी, आपण आता घरून निघत आहे आणि थोड्याच वेळात यांच्या आईकडे रिसीव करू आणि बाय बाय.